You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी स्वतःला सिद्ध करावे आणि वैयक्तिक भांडण ते देशातून ते बाजूला राहून देश पातळीवर जसं राहुल गांधीजी हे आपले नेतृत्व करून देशात BJP मुक्त कसा करता येईल यासाठी पुढाकार घेऊन गल्ली ते लेके दिल्लीपर्यंत त्यांचा कष्ट चालू आहे. परंतु शहर काँग्रेस यांच्या वतीने आपल्याला असं पाहायला भेटत आहे का शहर काँग्रेसच्या वतीने कुठल्याही प्रकारचं BJPला प्रकरण BJP विरोधात एकही भूमिका घेतली गेलेली नाही आहे. म्हणजे असं दिसून येतं की आज जी शहर काँग्रेस आहे ती BJPची बी टीम असून हे सिद्ध झाले. कारण की किरण काळे हे वैयक्तिक भांडणातून प्रत्येक वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा काँग्रेस राष्ट्रवादी पवार शरद पवार गट असो किंवा राष्ट्रवादी अजितदादा पवार गट असो, वैयक्तिक भांडणातून फक्त प्रेस कॉन्फरन्स घेऊन पत्रकबाजी करून टार्गेट करणं म्हणजे त्यांना शोभत नाही आहे. त्यांनी स्वतःला सिद्ध करावे. तुम्हाला आमदार व्हायचं असेल तर तुम्ही नक्कीच आमदार व्हा, परंतु आमदार होण्याचे स्वप्न तुम्ही पाहत असाल तर अगोदर स्वतःला सिद्ध करा. जेव्हा तुम्ही सिद्ध होतील, जनतेला तुम्ही आवडतील, तर जनता तुम्हाला स्वतःला आमदार करतील. परंतु आमदार होण्यासाठी तुम्ही तसं काम करून दाखवा, जनताही स्वतः खुश तुम्हाला मदत देतील. दुसरं आपलं असं आहे का तुम्ही वारंवार वारंवार वैयक्तिक देश पातळीवर इंडिया आघाडी ही दिल्लीतील येथून गल्लीपर्यंत काम करत आहे. आज ahmednagar जिल्ह्यात इंडिया आघाडीचे 2-3 कार्यक्रम घेतले गेले, काही मिटिंगा घेतले गेले. या मिटिंगामध्ये काँग्रेसने नेहमी दांडी मारली, म्हणजे काँग्रेसने नेहमी अपत राहून ही भूमिका स्पष्ट केली का आम्हाला इंडिया आघाडीतून स्पष्ट आम्हाला इंटरेस्ट नाही आहे. त्यांना असं दिसतंय का आम्हाला त्यांनी स्पष्ट इंटरेस्ट दाखवले नाही आहे, म्हणजे त्यांना BJPला सपोर्ट करायचा आहे. त्यांनी सरळ सरळ बोलायचं आहे का आम्ही BJPला सपोर्ट करणार आहे. जनतेला पण माहीत पडायला पाहिजे. असे दोन तोंडीचे खेळ करू नये काँग्रेसने. ज्या प्रकारे आज आपण पाहतोय इंडिया आघाडीचे प्रत्येक घटक पक्ष आपल्या पद्धतीने BJPला सत्तेपासून दूर कसं ठेवायचं ह्याच्याकडे ते कसं नियोजन करायचं याचं वारंवार नियोजन चालू आहे. परंतु ahmednagar शहरामध्ये आपण जर पाहिलं तर आज शहर काँग्रेस हे BJPच्या सोबत घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस यांना टार्गेट करण्याचं काम चालू आहे. त्यांच्याच काँग्रेस पक्षातले काही नेते मंडळी आज त्यांच्यापासून दुरावलेले गेले, का गेले आहे यांचा तपास जर तो आपण उचलून पाहावं का हे सगळे कारण काळे यांच्या विरोधात नाराज आहे. नाराजच नाही म्हणजे त्यांनी वरिष्ठाकडे तक्रार देखील दाखल केलेली आहे त्यांनी.
वरिष्ठांनी याची दखल घेतली पाहिजे. आम्ही इंडिया आघाडीच्या वतीने लवकरच नाना पटोले साहेब, बाळासाहेब थोरात साहेब यांची भेट घेणार आहे. यांना देखील शहर काँग्रेस यांच्याबद्दल पत्र देऊन विनंती करणार आहे. जर ahmednagar जिल्ह्यात जर काँग्रेस महाविकास गटाची सत्ता आणली असेल महाविकास आघाडीची, तर काँग्रेसच्या शहर जिल्हाध्यक्षाला निलंबित केले पाहिजे. त्यांच्या जागेवर दुसरा शहराध्यक्ष नियुक्ती करण्यात यावी, जेणेकरून तो पक्ष वाढवण्यासाठी काहीतरी प्रयत्न करेल.